श्रीगोंदा येथील घारगावमध्ये श्री विठ्ठल रुक्मिणी आणि प्रभू श्री रामचंद्र मूर्ती प्राणप्रतिष्ठा तसेच कलशारोहण सोहळ्यानिमित्त अखंड हरिणाम सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं आहे. या निमित्तानं व्याख्याते गणेश शिंदे यांच्या वाणीमधनं मोगरा फुलला या संत सकल चरित्र कथेचं आयोजन करण्यात आलं आहे, अशी माहिती आयोजकांनी दिली आहे. श्रीगोंदा येथील घारगावमध्ये श्री विठ्ठल रुक्मिणी आणि श्री प्रभू रामचंद्र मूर्ती प्राणप्रतिष्ठापना आणि कलशरोहण सोहळ्यानिमित्त अखंड हरिणाम सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रमाच्या दरम्यान श्री ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा आणि निरुपमकार व्याख्याते गणेश शिंदे यांच्या वाणीमधनं मोगरा फुलला या संत सकल चरित्र कथेचं आयोजन करण्यात आलं, अशी माहिती आयोजकांनी दिली आहे. तीन फेब्रुवारीपासून हा अखंड हरिणाम सप्ताह सुरू झालाय. सोमवारी दहा फेब्रुवारी रोजी हरिभक्तपरायण अनिल महाराज पाटील बार्शीकर यांच्या काल्याच्या कीर्तनानं कार्यक्रमाची सांगता होणार आहे. एक गाव एक सप्ताहाचं हे पहिलंच वर्ष आहे. यामध्ये घारगाव पंचक्रोशीसह तालुक्यातील भक्तांनी याचा लाभ घ्यावा असं आवाहन आयोजकांच्या वतीनं दत्तात्रय पानसरे यांनी केलंय. अखंड हरिणाम सप्ताहानिमित्त सकल संत कथेचा पहिला दिवस शिवकथेनं पार पडला. यावेळी निरुपमकार गणेश शिंदे यांनी एकत्र सप्ताह घेतल्यानं गावकऱ्यांचे आभार मानले. तर शिवकथा सांगताना त्यांनी म्हटलंय की ज्ञानेश्वर महाराज, तुकाराम महाराज, छत्रपती शिवाजी महाराज यांनी महाराष्ट्र घडवला. त्यांचे विचार समाजापर्यंत जाणं गरजेचं आहे. सामाजिक ऐक्य निर्माण होण्यासाठी साधू संत यांचे विचार तरुण पिढीच्या समोर येणं गरजेचं आहे. म्हणूनच घारगावकरांनी घेतलेला स्तुत्य उपक्रम याचा लाभ तरुणांनी देखील घेतला पाहिजे, असं त्यांनी म्हटलं. यावेळी दत्तात्रय पानसरे यांनी सप्ताहाविषयी अधिक माहिती दिली आहे.
रामकृष्ण हरी. श्री विठ्ठल रुक्मिणी श्री प्रभू रामचंद्र मूर्ती प्राण प्रतिष्ठा व कलशारोहण सोहळा घारगाव पंचकृषीमध्ये एकतीस एक तारखेला संपन्न झालेला आहे. महादेवाच्या कृपेनं घारगावमध्ये एक सा एक गाव एक सप्त्याचं अखंड हरिनाम सप्त्याचं नियोजन झालेलं आहे. तो सप्ताह साधारण तीन तारखेपासून आजपासून दहा तारखेपर्यंत होणार आहे. त्यासाठी सकल संत चरित्र कथा या ठिकाणी व्याख्याते गणेशजी शिंदे आणि सौ सन्मिता गणेश शिंदे यांच्या मोगरा फुलला ह्या कार्यक्रमाचे जे हे दोन भाविक भक्त कलाकार आहेत त्यांच्या दूर सुसाव्य अशा भाषेनं या ठिकाणी हा कार्यक्रम संपन्न होणार आहे. म्हणून तीन तारखेला आजपासून हा कार्यक्रम सुरू होतोय.
उद्या मंगळवार, परवा बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार आणि रविवार, रविवारपर्यंत म्हणजे आज शिव क- कथाचा कार्यक्रम आहे. उद्या मंगळवार चार दोनला संत ज्ञानेश्वर महाराजांचा कार्यक्रम होईल. नंतर बुधवारी संत मुक्ताई व ज्ञानेश्वरांचा समाधी सोहळा याचा शिवकथा होणार आहे. गुरुवारी सहा दोनला संत नामदेव महाराज व संत सावता महाराजांची कथा होणार आहे. शुक्रवारी म्हणजे सात दोन तारखेला संत सेना महाराज, संत गोरोबा महाराज, संत रोहिदास महाराज, संत जनाबाई, संत गाडगेबाबा व संत चोखोबा महाराज यांची कथा होणार आहे. शनिवार आठ दोन रोजी छत्रपती संभाजी महाराज यांची कथा होणार आहे. आणि सत्य शेवटी रविवारी नऊ दोनला आपले आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या कथा होणार आहे. आणि शेवटी सोमवारी दहा दोन तारखेला हबप अनिल महाराज पाटील बार्शीकर यांचं काल्याचं कीर्तन होणार आहे. म्हणून सर्व आमच्या गावातील सर्व राजकीय पक्षाचे प्रमुख, धार्मिक पक्षाचे प्रमुख, सर्व ग्रामस्थ सहभागी होऊन अति उत्साहानं ह्या कार्यक्रमात सहभागी झालेले आहेत. म्हणून सर्व ग्रामस्थांच्या वतीनं घारगाव पंचक्रोशी आणि श्रीगोंदा तालुक्यातील तमाम भाविक भक्तांना विनंती, या कार्यक्रमाचा आपण लाभ घ्यावा. अशा आणि इथं दहा दिवस गाव चूलबंद निमंत्रण दिलेलं आहे. प्रत्येकाने घरी जेवण करायचं नाही, संध्याकाळी जेवायलाच या ठिकाणी महादेवाच्या चरणी यायचे. अशा प्रकारच्या गावाच्या वतीने सर्वांना निमंत्रण, आपण यावं, आम्ही वाट पाहतोय, शिवकथेचा आनंद घ्यावा, अशा प्रकारची विनंती करून थांबतो.
सुहास कुलकर्णी, सी चोवीस तास, श्रीगोंदा.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.